चला आता आहे ना, पेर बीर झाली, पाऊसही चाललाय मापात मस्त पैकी. आता जावा कारी जावायच्या घरी मस्त पैकी. ज्यावेळेस पिकं पाणी सोंगायला येईल, काढा येईल, तेव्हाच येऊ आता इकडं. तर 2-3 महिने काही टेन्शन नाही. 2-3 महिने आता तिकडंच राहू आता कारी जावाय का. चला आता. हाय हाय हे बाबा. सोनू, राम राम.
काय राम राम?
कुठे गेले सोनू?
आले का लगेच?
हा, मग आता पेर बीर झाली.
हा.
मग आता मग काही काम नव्हतं तिकडं, म्हटलं मग चला आता इकडं कारी जावाय का.
काय आरामाला आले का इकडं?
हा.
अहो 8 दिवस झाले ते आत्ता गेलते, तुम्ही लगेच थोबडवर करून चालले इकडं.
अहो मग पेरणीला गेलतो ना.
हा.
पेरणीला.
तिकडे जमत नाही का राहायला तुम्हाला?
आता तिकडं कोण आहे आता, करमत नाही, एकटा माणूस, काय करायचं सांगा.
अहो तुम्हाला पटायला पाहिजे, 2-2 3-3 महिने राहता तुम्ही इथं. आता किती वर्ष झाले राहता तुम्ही? 3 वर्ष झाले, 3.
नाही मग.
आम्ही सांभाळतोय तुम्हाला.
अहो सांभाळायचं पण मग आता मला नाहीच आहे ना कोणी, मग आता काय करू, तेवढीच मुलगी आहे मला.
तिकडे राहायचं ना कुठं मंदिरात वगैरे.
काय राव तुम्ही असे बोलता जावाई.
हा तुम्ही काय आणून देता का आम्हाला?
सोनं
आणून देता तुम्ही?
दर पिशे मिरच्या पण.
आणि तुम्ही कधी आले?
आता झालं हो.
बघ पावशेर मिरची आणले, आता टेन्शन नाही आला 2-3 महिने फुकट खायला.
मिरच्या आणल्या.
आणले असत्या ना रस्त्याने तोडून कोणाच तरी झाडाच्या.
नाही.
पण तुम्ही लगेच कसे काय आले बरं?
पेर बीर करून आलो ना आता, पाऊस चालला सारखा.
इथं काही काम सांगितलं जमत नाही त्यांना, हे दुखत आणि ते दुखत.
अहो मग जरा तिथं राहायचं, जरा गाव वगैरे फिरायचं, लगेच का आले तुम्ही बरं?
मग आता एकटं काय करू तिला, मला करमत नाही, तुला माहिती आहे ना.
तू बोलत ना मला, लय बोलता माझ्या बापाला, लय बोलता.
हा.
बघ आता
बोलतीये ना मग मी.
बोल.
मला नाही करमत सोनं तिला, मग आता काय करू.
अहो करमून घ्यायचं, इथं सारखं सारखं नाही यावं.
आणि तुझ्याशिवाय मला कोण आहे ग?
याला पटत कस काय काय माहिती?
सांग बरं.
हा कस काय पटत?
अहो फक्त मिरच्याच आणल्या वय, दुसरं तरी काहीतरी आणायचं. मिरच्या काय झाडाला
किराणा तरी आणायचा ना, किराणा आणायचा ना महिन्याचा. काय नसतो बोललो तुम्हाला. चालले छटाक मिरच्या घेऊन.
जाऊन द्या हो.
मिरच्याचे भजे काढ मला, भजे.
हा भजे काढ आणि हे काढ.
काढते भजी.
काय काढू नको भजे बिजे, सांगितलं नाही म्हणशील.
अहो जावई मला आवडतात.
तिकडे खायचे ना टपरीवर. काढ.
आता काय करू?
भजे काढ ना.
तुला सांगतो भजे काढले तर बघ मग मी तुला घराच्या बाहेर काढून देईन मग.
घ्या, तुमच्यासाठी भजे काढते, माझं नवरा मला घराच्या बाहेर काढत.
मग तुला बाप नको का?
मी असं काय बोललीये का?
हो ठीक आहे, 1-2 महिना, 3-3 वर्ष.
जावाय तुम्ही काय डोकं लावून राहिले काय नाही राहू.
फार वैताग आला बरं का मला, खरं सांगतो.
नाही तर आज करा, चला तुम्ही माग राहायला.
कुठं
तुमच्याकडं?
हा.
आम्हाला आहे घर. हा घर जावयाने करून घेतलं मला तुम्ही, कळलं का?
हे बघा, तुम्ही असं सारखं सारखं येत नका जाऊ. आपलं घर आहे ना, तिकडं राहायचं. इथं लोकांच्या बोलणे ऐकायला कशाला यायचं उगाच?
लाज सोडली राव तिने, पार बिनलाजासारखं करायला लागले ते. हा, कुत्र तरी हाड म्हणले निघून जातं, हे निघत सुद्धा नाही.
ओ नीट बोलावं तुम्ही, असं काय बोलताय एवढं?
काय नीट बोला त्यांना.
बरं जाऊन द्या आता.
नका बारीक तोंड करू आता, चला.
चला घरात चहा ठेवते मी.
चप्पल ठेव बाहेर, नाही तर आणता घरात. बारीक तोंड करायचं आपलं किवानी. अय आज घरा
हो.
काय आज घरासारखे झोपले तुम्ही?
मग
वरून हसत आहे.
मग काय करू?
पाय घ्या खाली, बसू द्या मला.
I, I.
बाबा झोपायची वेळ आहे ती.
हा अगं पडला पडला डोळा लागला,
काय आमचा कस काय डोळा लागा ना काय मी त्यांना. हा
प्रवासाने जाम झालो.
करायचंच कशाला एवढा प्रवास? म्हटलं होतं तिथं थांबले असते तर स्वतःच्या जीवाची दगदग नाही होणार.
पण आता तिला तरी कवर करू स्वयंपाक पाणी मी सांग आता हातापायाचा कापारा होतो.
अहो पण तिथं मेस आहे ना, मग मेस लावा तिथं.
मग पोर का आलाय?
सगळं काय पोरच करणार की काय?
कावरा पोरीला जेलमध्ये यायला नाही का ब्या?
फुकटचं खायची सवय लागली यांना. हा, फुकट खायला गोड लागत असन आहे की नाही? आनंद येता का तुम्ही मला? तुला सांगितलं होतं ना ते 2 एकर आहे ते माझ्या नावावर करून द्या म्हणून.
मी तुम्हाला म्हटलं होतं ना, कधी करताय तुम्ही जमीन यांच्या नावावर?
हा,
मी मेला तुमच्याच नाव होणार आहे का काय? मी जगायला जाणार आहे का?
नाही नाही, तुम्हाला मी आधीच सांगते. हे बघा आता आम्ही तुम्हाला इतक्या दिवस सांभाळलंय सुद्धा, ह्यांच्या नावावर जमीन करत ते मला 100 वेळा बोलतात, मी राहू का नको इथं?
हे इथून पुढं राहायचं असलं ना ती जमीन माझ्या नावावर पाहिजे, आम्हाला माहित नाही.
आता तू अशी म्हणते इतक्या दिवस तुम्हाला सांभाळलं, तू 6 महिन्याची असेल ना तुझी आई मेली तसं मी तुला सांभाळलं, लहानसं मोठं केलं, तुला नवरा पाहायला भेटला, कोणामुळे भेटला?
मग काय उपकार केले का? उपकार नाही केले, सगळेच बापच सांभाळतात आपल्या पोराला.
हा
मग हे आई बापाचं कर्तव्यच असतं, समजलं ना? आता तुम्ही जर गेले असते तर आईने सांभाळलंच असतं ना मला, का
मग
हा ना, हा ना, याचं नाही काय तुला सुख दुःख?
सोडून दिलं असतं रस्त्यावर?
ते नका सांगू आम्हाला, उपकाराची भाषा नका बोलू.
हा लहानपणातलं काय आठवत नाही तुला?
कसं काय आठवण? मी लहानपणी काय मला समजत होती का तेवढी? आता तर आहे ना मी समजूतदार, म्हणून तर बोलतीये ना.
हम्म, नवरा झाला लागली नवऱ्याची बाजू घ्यायला.
हे बघ, रोजचे भांडणं चालू आहेत बरं काही. यांना सांग घरात राहू नका, नाही तर हे बघ तू घरात राहायचं नाही.
ओ
हा, तू पण जा यांच्या सोबत. मग
असं काय बोलायला लागले? हा
मी दुसरी बायको बघन बरं का, तुला सांगतो.
होय, म्हणजे मला सोडून तुम्ही दुसरी बायको बघणार का? हा, तुमच्या साठी मी माझ्या बाबांना भांडते आणि तुम्ही खुशाल दुसरी बायको करताल.
भांडून फायदा नाहीये, तो माणूस किती भांडला तरी निघून जाणार नाही, त्याला घराच्या बाहेर काढावं लागल.
हा निघून जा. मग मी गेले तर मग करताल दुसरी बायको, आहे का नाही?
तुला भांडण करायचं का माझ्यासोबत?
मग तुम्ही काय बोलले मला उलटा?
त्यांना सांग समजून, मग घराच्या बाहेर निघून जा.
हा, दुसरी बायको. ओ तुम्ही जमीन करताय की नाही नावावर?
लगेच नाही होणार.
लगेच नाही, आजच्याच झाले पाहिजे.
जेव्हा माझे डोळे मिटतील तेव्हा तुमचं नाव होईल.
आता
आता काय तुम्ही मिटूस तर आम्ही वाट पाहत बसायची का मग त्याची?
मग मराची वाट बघायची का?
हा,
होय
आता तुम्ही जाताल 100 वर्ष, मग काय तोवर आम्ही बसायचं का?
मग
कोण जगत नाही बाई 100 वर्ष आता.
हा, आम्ही म्हातारे व्हायला बसलोय, तुम्ही मरुस्तवर. हे बघा आम्हाला काय माहित नाही, द्या जमीन नावावर करून, नाही तर इथं राहू नका.
हो
आता सोयाबीन पेरून आलोय आणि तेवढी सोयाबीन निघाल तेवढे सोयाबीन पैसे तुम्हाला देईल.
नाही, आम्हाला नको पैसे.
नाही नाही, पैसे नाही, जागा नावावर करा आमच्या.
हा, आमच्याकडे आहे शेती.
नाही, जागा नाही, जागा नाही होणार.
नाही नाही नाही, हे बघा बाबा, मग इथं राहू नका, उगाच तुमच्यात माझ्यात वाईट नको, इथं राहू नका.
किती किती लापट आहे राव. हा, एवढे एखादे ना निघून गेला असतं इतके वेळ, एवढे बोलणे ऐकूस तवर
तुमच्यामुळे माझ्या नावावर आणि माझ्यात किती भांडण चालू आहे. हा, तुम्हाला काय घेणं नाही, ह्या कानाने ऐकते ह्या कानाने सोडून देते. तुम्हाला मुलीचं काय पडलेलंच नाही, मुलीचं तिकडं वाटोळं का होईना, तुम्ही खुश आहे तिथं.
म्या चांगलं पाहून देईल तुला, वाटोळ होईल असं नाही देईल तुला.
हा,
व्हायला लागलं तुमच्यामुळे वाटव.
हा हा ना, जावई काय बोल राहील तुम्ही म्हणजे?
निघा इथून. निघता का? निघता का नाही सांगा मला.
हे बघा तुम्ही उठा, खूप झालं आता, उठा इथून, उठा इथून आणि निघून जावं इथून.
चला उठा,
पाय बर का, परत तोंड नाही दाखवणार.
नका
दाखवू नका.
हा हा,
दाखवू तुम्ही आमच्या नावावर जागा करताय का?
नावर
करताय का?
नाही करणार.
नावर करता का?
नाही करणार ना, मला मला तुमचं तोंड नाही बघायचं कधीच.
हा नाही करणार. हा
हा,
निघा मग, चला निघा निघा.
म्हणजे बर जड झालं ना तुम्हाला?
यायचं नाही तुम्हाला सांगतो डबल.
बर, परत तोंड जर दाखवेल तर मग पाय.
हा झालं, निघा.
हा जाणारच जाणारच बरं का.
हे बघा, कायमचं जायचंय, डबल यायचं नाही तोंड दाखवायला.
आता तुम्हाला तोंड सुद्धा दाखवणार नाही.
हा
नका दाखवू तुम्ही, माझं आहे ना खूप वाईट केलेलं आहे, समजलं ना? मला लहानाचं मोठं करून काय माझे उपकार नाही केलेले तुम्ही. तुमचं कर्तव्य होतं ते सगळं करायचं, ते तुम्ही पार पाडलंय, तर मला बोलून दाखवायची हिंमत पण नका करू.
मग आता तुझं कर्तव्य नाही का बापाला सांभाळायचं?
मग तुमचं कर्तव्य नाही का जागा माझ्या नावावर करायची? एकुलती एकच आहे ना मी.
मग तुला जमीन जागा लगेच नाव काय काय करायचं तुला लगेच करायची?
लागतं का आम्हाला?
हा,
हा, आम्ही त्यांचं काय पण करू, लोणचं घालू, तुम्हाला काय करायचं?
काय लागत? हा तुम्ही टाकशाल ओपन लगेच.
तुम्हाला आयुष्यभर सांभाळायचंय ना, आम्हाला लेट
हा,
हा
लागलंय. तुम्हाला आयुष्यभर सांभाळायचं नाही का? हा
जाऊन ना, त्यांना इच्छाच नाही बाहेर कोणाला तर द्यायची असेल त्यांना.
द्यायची ना.
हा,
खरे मग 17 बायका करायला ना.
17 बायका नसेल केल्या, पण काय माहिती कुणाला द्यायची असेल.
काय मी येऊ नका सांगतो बर का डबल. हे बघ, ते म्हातारं लय शान आहे, ते जाईन आता थोड्या वेळ बर का, संध्याकाळी डबल झोपायला निध.
नाही नाही, आता नाही येणार. आणि तुम्हाला मी आधीच सांगते, आता तुमच्यासाठी मी काढले त्यांना घराच्या बाहेर.
हा
जर तुम्ही दुसरी बायको केली ना तर मी बघा मग काय करल.
येडी का तू? त्यांच्या समोर बोललो तुम्ही मुद्दाम. हा ते निघून जायच्यासाठी.
चालते,
तू नको टेन्शन घेऊ तसं. चल. आणि हे बघ, दरवाजा लावून घ्यायचा, कडी उघडायची आणि किती दरवाजा वाजला तरी.
चला. आणि दुसरं कोण आलं तर?
कस काय येईन आवाज, काय ओळखत नाही का आपल्याला? चल.
काय चाललंय मग?
लय मस्त मजेत काम झालं एकदम. मला आहे ना, खरं आहे ना, पोराच्या ॲडमिशनचं टेन्शन होतं. इंग्लिश मिडियमला टाकले.
अरे टेन्शन का नाही घ्यायचं? शिरपतराव का आला होता?
नाही ते तर आहे बा, पण म्हटलं बरं आहे, होऊन गेलं आता, कोणाच्या हातापाया पडायची गरज राहिली नाही.
नाही नाही, तुला पैसे द्यायचं मला काय आता मागे पडेल तर कांदे पैसे ना.
नाही पैशाचं बी काही प्रॉब्लेम नाही.
बस तुला कुठं बुडते द्यायची होती असं महिन्यात 4 महिने
नाही नाही, मला माहिती बाबा, आडे अडचणीला तुम्ही काम आहे त्या, माहिती आहे का?
दाका दाक होऊन जाते असं.
हा बरं, आता झालं पेरणी वरणी झाली शेतीचं. अरे बापरे, या या या, राम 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 राम, या.
पाहुणे आले.
हा या.
कोण पाहुणे?
मेवणे ना आपले, आपलं काजलचे मोठे भाऊ.
हा का?
सारखं इकडे, सारखं सारखं इकडे सारखं.
कोणी कोणी येणं केलं पाहुणे?
हं?
मुरळे आले काय बहिणीला?
कोणी कोणी येणं
हा
नाही नाही, मोरळ बिरळ नाही आलं.
मग मग
आलो तर कारी जावाय का?
हा का काजल? अरे कोण आलं पाय ना.
मग आले का मटण बिटन चापून?
हा हा,
नाही.
मग काम बरं सर.
ओ आमची भाषा अशी आहे ना. अरे बापरे, एवढं एवढं अंतर देत नाही.
अगं बाई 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 बाई, कधी आलं आत्ता?
<laughs> आत्ता
एवढ्या
आता एक
एवढंच.
पावसाचं
हा, मग आता काय
काय काम काढलं आज?
सोन्याच्या घरी गेलतो.
असं तिथे काय बाई फोन बी नाही करीत आता. सोनी तर विसरूनच गेली आम्हाला.
नाही, तिला नाही आता कोणाची गरज राहिली.
हा लय चांगलं केलं.
गरज नाही राहिली म्हणजे?
नाही, पुरीचं काय, पुरीचं चांगलं झालं ना, बापाला टेन्शन नाही राहत.
हा हा
चांगलंच केलं.
तेच पाहिलं म्या, पण म्हणलं शेवटला तरी म्हणलं आपल्याला शेवट करेल ती, पण काच
हा काय झालं?
म्हणजे
आता म्हणलं मारी पेर बीर झालती,
हा
हा
म्हटलं चला कार्य जावाय करावं आता 3-4 महिने.
हा
उचकून दिलं हो.
हा म्हणजे
हा
नाही म्हणे यायचंच काही काम नाही म्हणे आमच्याकडे.
सोनीनी
शिरपतराव,
हा
सोनीने पण
अहो यांना म्हणत होतो लग्न करून घ्या करून घ्या करून घ्या. 6 महिन्याची होती एवढी एवढीच.
तशी सांभाळली का
हा तशी त्यांची मंडळी वारून जायले तशी.
इमानदार इमानदार पाहुणे इमानदार.
हा तसं लहानचं मोठं केलं, शिक्षण केलं, नोकरी लागले बरं. हा
बरं मोर काय झालं मग?
मग काय उचकून दिलं दोघं नवरा बायकोनं, काय यायचंच नाही म्हणे.
यायला काय म्हणावं आता.
मग राहत इकडं बहिणीची इकडे
तुम्ही तू काहीच बोलला नाही रे दादा.
बोललो मी तिला, पण तिला म्हणलं अरे तुला आई आठवून नाही दिली, म्हणलं आई तू 6 महिने
नाही खरंच आठवण नाही दिली बरं का.
तिला आहे का
जास्त, 6 महिने जास्त नाही म्हटलं तुला लहानच मोठं मी केलं, तो लग्न आजीगाजी केलं, शिक्षण केलं.
तिला लाज आहे का बापा?
हं
मग
हा लाज आहे तिला थोडीशी का काय
ते
माझी वणी सका भाऊ का?
म्हणते तुम्ही मेले असते आई राहिले असते तरी आईने मला लहानच मोठं केलं असतं.
सक्का भाऊ मोठा.
म्हणजे पा
बापरे, पाव काय तिच्या जिभेला हाड नाही ना, बाबा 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 असं बोलली डायरेक्ट.
पण तू जायचंच का आला मग इकडे यायचं ना निघून?
अगं काय झालं म्हटलं आता पोर आहे आपली पोटची पोर आहे, जाऊ आता तिच्या गजराव 4-2 महिने, बरं आहे नाही? पीक पाणी सोंगा काढायला आलं म्हणजे जाऊ परत 4 माणसं लावून काढून घेऊ पीक पाणी.
बरं बरं
ये
पाहुणे
आणि तुला करमत नाही तिच्या वाचून ना.
आता कसं जीव लागेल ना हो पहिल्यापासून.
हा बरोबर आहे.
बघा पाहुणे, आता राहू दे तुमच्या इकडंच.
नाही मग आम्हाला काय अडचण नाही, कधी नाही म्हणलं मी, कवा नाही म्हणलं, पण त्यांना नाही करमत आता.
आम्ही का नाही म्हटलेले.
काय पाहुणे माहिती का, सोयरादाराच्या घरी काय किती दिवस, एक दिवस, दोन दिवस.
हा
पण मग आता तिच्या घरी बी जावायचं
शेवटी सोयरा माणूस आहे, काही बोलला आपल्याला सण होणार नाही.
बरोबर आहे.
शेवटी काय होतंय, बहीण आपली, सोयरा आपलाय का?
तो बोल बैला बैला कुचकावणी करणं.
हा, कसे बोलले मग?
पण मग जावई नाही बोलला काही.
यायला काय
तो लय बोलला मला.
हा
अगो बाई,
मग तो तर लय बाडकाव, लय बाडकावतो.
आणि तुम्ही तर म्हणे लय, तुम्ही तर म्हणे लय गरीब आहे, लय संस्कारी, सापासारखं उलटलं काय मग?
नाही नाही, लय गोगल गाय पोटात पाय त्याची. हा.
म्हणजे काय सोनी नवऱ्याच्या वंजळीनीच पाणी पिऊ राहिली काय?
हम्म.
हा
पाहुण्यांना पर बार तोंड केलं तर मागं आलं तो काय जाबड होतं पाहुणं.
ओ मग बाबा बा काय तब्येत होती मग, काय अर्ध तर राहिले का तुम्ही आता? हा
विचार नाही तब्येत होईल त्यांची.
जीव जळतो, जीव जळतो.
हा होईल का?
होईल.
काय इलाज तुम्ही सांगा तरी कशी तब्येत बनवायची?
काय
नाही नाही, मोकळाच बोला. बहीण आहे, सोयरा आहे, ऐकू तर त्यांना पण.
हा
काय ते?
त्यांना सांगा.
नाही नाही, सांगा त्या गोष्टी.
नाही तुम्ही तुम्ही त्यांना सांगा.
नाही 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 नाही, काय काय पण
सांगा सांगा, त्यांना सांगा.
बरं जाऊ दे, मा कानात सांगा.
आणि ते म्हणा इष्टिक नाव करा म्हणा आधी त्यांच्या.
हं? कोणाच्या?
सोनी जाव
यो बाबा, अ बाबा इस्टेट नाव केलं तर भीक मागायला लावतील ते तर.
हा हा, सांगा.
हा
बाई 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 बाई, म्हणजे एवढी याच्यावर आली ती?
हा. हम्म.
हा बा बाबा,
म्हणलं मी मेल्यावर करील म्हणलं नाव तुमच्या, तवाच होईल म्हणलं.
हा ना, हा बरोबर आहे, मेलं तिचंच नाव लागेल ना.
हा.
आता येईन आता काय तुला देऊन टाकेल सगळं.
हो हो.
हम्म अंगठा बिंगठा देऊन टाकेल.
अहो पण मग तिला कळायला पाहिजे ना. हा
बघा सामा मार डोक्याच्या खाली पाहुण्याचं लय किलो आणि तोंड झाले.
हा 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 काय मला सांग ना,
माही जर अक्कल आली तर पाहुण्याची सोय लागेल.
कस काय आश्रमात बिश्रमात नका टाकायला लावू बरं का.
सांगा ना मला. <laughs> ये ये असंच केलं पाहिजे, असंच करायचं.
काय आश्रमात
सांगितलं ना? नाही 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 बरं का, तीच आयडिया करू आम्ही. नाही नाही थांब आता, बरोबर आले
कशाची?
मी आज आहे ना लय जणांच्या परपंच नाही केला लागू.
डोक्यात. हा बरं का, 2 मिनिट.
अहो मला सांगा ना.
हा हा आम्ही दोघं येतो.
काय असेल ते मग काय
काय मला सांगा ना
हा नाही सांगू तुला नंतर.
सांगा बा, बहिणीला सांगा, काय नाही हो.
हा
आता काय
शेवटी भाऊ आहे बी तिचा. मोकळा बोल सामा,
काय?
हा तेच करावं लागेल.
ओ
मोकळा बोल.
हा नाही तेच करावं लागणार आहे.
काय असं असं कुठं होतं का?
नाही नाही भारी भारी आयडिया.
ओ वय वय झालं ते आता.
जाऊ दे काजल,
चोपराय तुला नाही कळत काही.
काजल पाहुणा म्हणते म्हणते ना, ये जिरू देच, जिरू देच.
हा हा एकदम भारी काम, एकच नंबर काम होईल.
झालं की एखादं लेकरू बाळ
हा
हो लोक नाव ठेवतील ना.
चोपना. हा मग
नाव ठेवणारे काय घरी बाकरी नाही का?
जेवायला देत नाही कुणी. हा बर बर.
हा सोय होऊन जाईल, करायची सोय होऊन जाईल.
बरं मी काय म्हणतो,
हा
हा.
पाहुणे तुम्हाला मान्य का?
मला मान्य आहे भाऊ, मला.
सोयरा करेल ते
हा हा माझी माझी फुल
हो
बस.
परवानगी आहे.
या बाय पाहुण्या
हा
अहो पण ऐका,
करताय ना, पाहुण्या करता 11,000 रुपये मी खिशातून घालतो.
अहो नाही, पैशाची नाही कमतरता त्यांना, पैशाची काही कमी नाही, पैशाचा नाही विषय.
अहो पण ते जावई आहे, लेक आहे, कसं वाटत?
आ तू गप ना ग, शेवटी माहिती का आता काय मानायला पाहिजे.
बरं मी काय म्हणतो,
हम्म?
पण मग मी बोलते ना सोनीशी लागलं तर.
हम्म? नाही नको, मी येतो ना.
मग जाऊ का दाखवायला? चला.
अहो मी कशासाठी आहे?
तुला अजूनही बोलायचं असेल ना तू बोलून घे तो बाशीशी.
हा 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 हा
हा बोलून घे, बोलून घे,
फोन करू का तिला?
तू बोलून घे, पण ते सुधारणार नाही.
बोलून घे. हा काय माहिती तेवढं पाय का काय म्हणा तो मा भावाला काढून दिलं.
हा त्यांचा किडा वळवळ करून राहिला ते काय. हा हा
हा
बरं मी काय म्हणतो, आता तू बोलला काय पाहुणे, ती बोलली काय, आता तुम्ही का खोटं बोलतायत का?
हा
तुम्हाला मार्ग मोकळे केले, मग तुम्हाला करा वाटलं तर करा, नाही तर मग
हम्म.
पाय बाई तुमच्या मनाला.
नाही चला लगेच चला, आपल्याला दमले नाही चांगलं का आम्हाला, मी आहे ना.
चला चला पाहुणे चला. सोयरा आहे.
मी बी येऊ का?
तू कशाला येते? हा तू कशाला येते? तुला फोन करतो मी तेव्हा ये. चला.
फोन कराल का?
हम्म.
चला.
एवढं माई पोर राहते सोने.
हा.
ओ ओ तुम्हाला सांगितलं होतं ना घरात यायचं नाही म्हणून. हा आम्हाला नाही लागत कामवाली बाई, जा घेऊन जा.
कामाला नाही मी,
मग
कामाली बाई नाही आणली,
त्यांची बायको आहे.
बायक
हा.
सासू आणली सासू.
का येड लागला काय तुम्हाला? का तुम्हाला येड लागलं?
हा.
हा तुम्हाला कोण द्यायला लागलं बायको?
येड लागलं. हा.
काही नका नाटक करू.
नाही ना
हा, हात तर सोडा.
हो हात काय धरलाय?
अंगठे पडेल पाय पाहू, एवढे अंगठे करेल.
सोन्याची आहे ती.
हा मी इकडली पाहू दे.
डायमंड डायमंड
कोण आहे नेमकं?
राहू दे.
डायमंड डायमंड त्याने दिले मला.
हो कोण आहे?
सासू आहे ना तुमची, काय राव राव विचारत्या.
येड्यात काढता काय?
सोनी कुठे मावली?
सोनी, अय सोनी,
हा तुमचा मुलगा आहे.
नाही जावाई.
हा
काय हो
हे बघ तुझ्या
हा जवाई नाही हे.
बाबा तुम्ही
बापाने बायको आणली.
मम्मी आणली बाय, मम्मी.
काय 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 बोलताय का बसा.
हा
मम्मी बाय, मम्मी तवाली.
कोणती मम्मी कुठले आणली आता?
हा.
हे कोण आहे अवतार असं?
अवतार म्हणजे तुला ये.
अवतार नाही मी, यांची वाईफ आहे.
मग लग्न केलं काय?
हा
हा.
ओ पण कळतं का तुम्हाला काय केलंय तुम्ही? म्हातारे तुम्ही ह्या वयात तुम्हाला लग्न करायचं होतं का?
करायचं होतं, तो करायला लावलं मला तो.
मी बोलला का लग्न करायचं?
नाही. हा
अहो कशाला करायचं तुम्हाला? काय येड लागलं का? आम्हाला लोक नाव ठेवते.
म्हणलं सांभाळशील तू मला, तर सांभाळलं नाही तो.
मग हे काय सांभाळणार आहे का तुम्हाला?
हा, आणि मग वा
सांभाळणार ना तुम्हाला पण सांभाळतो, यांना पण सांभाळतो.
काय करणार? काय काय कसं सांभाळणार आहे त्यांना?
म्हणजे
हो ऐका ना, ऐका ना, तुम्ही कशाला लग्न केलं?
मी खा प्यायची सोय केली.
हा
हा
थोडे दिवस राहिले त्यांचे, कधी टपकन सांगता यायचं नाही. कायला तुम्ही विधवा होता थोड्यासाठी?
जा दे होते.
दुसरा नवरा बघ ऐका.
नाही, तो गेल्यावर दुसरं करतो ना मग काय.
हा दुसरं करेल ती.
हा, नाही नाही, काय नाही, केतवा नाही येतो मला.
हे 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 किती आहे? दुसरा आहे का तिसरा आहे?
नाही, दुसरा नाही हो.
मग
मी असं जातो, लग्न नाही केलं.
अहो पण ती दुसरा करायचं म्हणते ना हे मेल्यावर.
नाही, मग मरायचीच वाट बघन.
लयच आज फळ बायको केली. हा करून करून सांभाळणारी नाही केली, तेल लावणारी केली तुम्हाला.
हम्म
हा
कुठं भेटलं हे भूत?
तुला सांभाळते ना बापाला.
हा
हा
हे भूत कुठं भेटलं?
मी काय भूतासारखं दिसते?
नाही नाही चांगली गप.
इतकी छान दिसते मी. कसं म्हणता
हम्म
बघ हे बघ,
तुमचे जवाई?
काय काय वाटतंय का पोरे समोर? काढते हात,
म्हणजे
हात नाही लावायचा.
अरे बायको आहे बावाली.
माझी आई नाही येते.
पैसे देऊन आणलं काय?
नाही, पैसे देऊन नाही,
पैसे देऊन आणलं?
पैसे देऊ का आणायची?
तिथं मंदिर मध्ये लग्न केलं आम्ही.
मंदिरात लग्न केलं.
कोणाची बायको पळून आणली काय?
नाही नाही
नाही नाही नाही.
अरे बघ हे काय केलं यार तू.
रस्त्यावर तर पडलेले नव्हते ना तुम्ही सहारा दिला.
रस्त्यावर कशी काय? रस्त्यावर काय बायका भेटत आहे काय? रस्त्यावर बायका भेटत आहे?
अगं मी काय तुम्हाला
हा
हे?
रस्त्यावर पडलेली दिसते का? इतकी छान मस्त.
नाही दिसत तर नाही.
हे असं आहे का बाप तुझा? बघ ना काय यार बदनाम केलं बरं का आपल्याला, सगळे चव घातली.
अहो तुम्हाला कळाय पाहिजे तुम्ही केलं काय हे सगळं? लोक थुतू करतील, थुकतील येऊन डायरेक्ट तोंडावर.
मावरे तू काय ते लोक म्हणशील एक पोर होती बाब्याला, बाब्याला किती भारी लग्न करून दिलं, किती चांगल्या घरी दिलं.
लय भारी बाबांनी लग्न करून दिलं 2 लाखात.
मग तुम्ही इकडे कशाला आले तुम्ही?
या सर या. हे म्हटलं शेवटची भेट देऊ जाऊ पुरीला.
हा का?
बरं मी काय म्हणतो, आमची पार्टी कधी होणार आहे?
हा सर करतो पार्टी करतो तुम्हाला मी.
मग बाई कसं आहे, बरं आहे ना?
कसली पार्टी पाहिजे तुम्हाला?
हा
लग्न केलं ना
इथं काय नवीन
दाजी
हा
जोडप्याचं लग्न झालंय का काय?
दाजी पा कशी बोलायची पा,
हा, तरुणांचं लग्न झालं का नवीन जोडप्यांचं इथं?
<laughs>
नीट बोल जरा.
ये ना बाई.
मामा आहे तवाला मामा, आत्याचा नवरा.
बघा मी नाही ये
दिसतंय ते मला, आंधळी नाही मी.
हा
तू आहे ना, तू तुझ्या पैशाच्या भ्रमात आहे ना आंधळी झाली, आंधळी.
दोन आहे दोन दीत.
तुला नाते गोते कळाना, तुला माणूस कोण आहे ते कळाना.
हा
असं काही नाही, मी काय ओळखत नाही.
बाई एवढी नको उडू, परिस्थिती बदलती
माणसाची.
या वयात आहे ना मी 39 लोकांचं लग्न लावलंय.
बर का. हा हा
होय, अजून लावा ना, आम्हाला काय सांग.
तुमचं झालं का?
हा चौथं आहे आपलं.
झालं हा ना.
म्हणूनच लावलीत लोकांचे.
ते 39 मधून ज्या बायका पळून गेल्या ते नाही केल्या असत्या, आहे की नाही?
बर का जावई बापू, तुम्ही जावईच लागता माझे बी. केला असता सांभाळा, प्रॉपर्टी भेटली असती. आज 10 एकर जमीन आहे.
अहो पण
मग ती तर आम्ही घेणार, ती आमच्या हक्काची आहे, आम्ही घेणार.
इसर आता, आता इसर.
अहो पण
आता
तुम्ही नाही का ते माझ्या नावावर केलं सगळं प्रॉपर्टी?
हा केलं त्याने तुला बेदखल केलं, बेदखल केलं तुला.
हा, माझ्या नावावर केलं त्यांनी.
हा
अहो पण
मग मी
सांग.
सांभाळा
काय असं लग्न करणार का तुमच्या
हा
सांभाळा असताना आम्ही सांभाळा असताना
पप्पाशी?
हा मग ते पहिले विचार
मग
एक मिनिट, म्हणजे हिला हिच्या नावात तुम्ही सगळं हे
करायचा. केलं.
मग
केलंय म्हणून ही तुमच्या सोबत आली.
हा हा
केलं म्हणून तर आले मी त्यांच्या संगती. मग काय,
मग तुम्हाला कळत नाही का माझ्या तोंडातला घास तुम्ही काढला कसं काय?
तुम्ही कसं काढलं माझ्या तोंडात घास?
तुम्ही त्रास देत होते ना, पप्पाला ठेवत नव्हतं म्हणून आणलं.
ए तू चुप बस, चुप तू.
हा.
गेंगणे
तुम्हाला बा तोंडात घास घालता येत नव्हता ना.
तिला सांगा तिचा काही संबंध नाही आपल्यामध्ये बोलायचा. तू
कशाला नाही,
ए ए
काय माझी आई नाहीये,
कशाला नाही, कशाला नाही संबंध?
अरे अरे बडबड आहे,
तू माझी आई नाहीये.
तुझ्याशी संबंध नाही, यांच्याशी आहे माझा.
अरे बडबड, मी काय सांगू
तू तू
हा
जमादार नाही होतो.
तू
त्या बाईला 5 पोरं सोर आहे ना, त्यांना एकमेकाला सोडता येणार नाही.
5 पोरं
आणि नाही झाले मग नाही होत, होत नसते आता.
होती तिला आदल्या करते, तिला 2 पोरं होती.
आणि मी एक पोरगी, त्याचं काय?
नाही तुझं नाव काढून टाकलं बाई.
अहो पण आम्ही 3 वर्ष सांभाळा त्याचं काय?
तू पेपर नाही वाचित का? पेपर नाही वाचित? पेपर मध्ये बातमी द्यायला ना.
हा, न्यूज मध्ये आलं.
आपण बाबा तुम्हाला कळलं पाहिजे, मी एकुलती एक मुलगी आहे तुमची, तुम्ही बायको केली आणि आता सगळं ह्या बाईचं
मग तुला एवढं
होती म्हणा.
नाव केलं.
कळत होतं का आपल्याला एकुलती एक बाप आहे, त्याला कोणी नाही आहे?
मग
एकच बाप असतो, दार असतो.
हा हा मी आता कळत ना बाई.
अरे अरे बाबूराव
मग
अहो 3 वर्ष सांभाळलंय पण तुम्हाला.
एक काम करा पाहुणे, तुम्ही सांभाळाय ना, ते वारले का त्यांच्या बुंदी दावची बुंदी उरली का
हा
हा
तेवढी तुम्ही घेऊ ना.
ते तुम्हाला घेऊन या, तुम्हाला घेऊन या.
अहो पण आता त्याचं सगळं हेच घेणार ना, ही बाई आणलेली
नाही नाही, तुम्हाला बुंदी बघ.
हा
बुंदी.
हा
आणि तिला आहे ना तिचं रेकॉर्ड आहे, पहिले नवरे होती, 3 वर्ष 4 पोरं झाले तिला.
हा.
मग
हा
आता दुसऱ्या नवऱ्याकडे 5 आहे का नाही?
पाच, मग माझी प्रॉपर्टी आहे, मग ते नाही का माझे वारीस पाहिजे ना.
आता हा तर टेन्शनच नाही. हा
बरं मी काय होतो,
मग
तूच लय आज दिसती मला.
ए भाई
हा,
मला इथली नाही वाटत ती महाराष्ट्रातली बरं का.
तू पुढली असू, ए कुठली असू,
लांबची गुजरातची आहे.
गुजरात गुजरात गुजरात.
कुठली असू, एक काम करा, आले दाराव ना त्यांना
हम्म.
कुठली पण असो, तुमची सासू आहे
वाळून टाकायचे.
हा
आता मी.
त्याच ताट घेणार आणि थोबडत मारन ह्या बायाच्या तर मी.
काय थोबाडात मान, काय थोबाडात मान?
बाई आता तुझी एवढी थोबडत न नका
हे बघ, माझ्या समोर ना आवाज नको करू आता.
ए
ए हे बघ, तू
हा
बाई ना
ए आवदाशी
पण माझ्या समोर बोट नको करू.
हा,
गपना.
ए,
हा?
माझ्याशी नको सांगू.
हा.
ही काय सासू नाही मई आणि हिची आई नाही बरं का, सांगून ठेवतो, जास्त बोलायची गरज नाही.
बोललो का त्यांना काही?
जाऊ बापू, आता काय बोटबीट दाखवू नका, आता शांती घ्या.
तू गपची बस. संपला विषय आता तुमचा माझा.
हे काय राहणार नाही तुमच्याकडे आता.
हे बघा बाबा, हिला सोडून या तुम्ही,
हा
नाही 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 नाही, सुटणार नाही आता.
आम्ही सांभाळतो तुम्हाला.
अहो ऐका ना, ऐका ना, मी सांभाळतो तुम्हाला.
आता नाही सुटणार.
हा, आम्ही सांभाळतो, तुम्ही
आता काय सांभाळत्या?
आता काय फायदा आहे?
आता लग्न करू बसलं, आता काय उपयोग आहे?
आता ना, आता काय होणार नाही.
बाबराव, मी काय म्हणतो, आता तुम्ही सोडली मी
हा
हा हा,
20% जनावर.
हा, केस होणार तुमच्यावर,
हा.
उलट मला तिच्या मागं पळावं लागलं आता.
यांच्यावर सोडली तर. हा,
हे बघा ना, सोडून टाका, आपण करू ना सगळं.
इस्टेट तिचे नाव आहे, कशी घ्यायची आता?
घ्या ना प्रॉपर्टी, घ्या ना, आमच्या नावावर करा ना, नावावर करा ना आमच्या.
कशाला कशाला?
नाही नाही, आपल्या पण नको, तुमचंच ठेवा,
हा
नाही नका आता नका.
तुम्ही आमच्यापाशी राहा.
नाही ते झालं सगळं सिग्नेचर.
अहो पाहुणे, लय साधी गोष्ट होती, सांभाळायचं असतं.
काय लागत होतं मला काय?
मग काय खात होते ते?
सकाळी एक टाइम जेवत होतो, संध्याकाळी एक भाकर, दोन भाकरीचं काम नाही.
मग
आता आम्ही सांगू ना कसं करायचं दोघांनी.
हा,
अहो ते जेवढे
हा
ए बाई, तुझा माझा
भाकरी खात ना
हा
संबंध नाही, तू बोलू नको.
तेवढे कुतडेला जात का हो?
बर
ओ बाबा,
ना?
बर जाऊ द्या, भांडण नका करू, चला मी सांभाळतो तुम्हाला, चला.
हा.
आता कशाला?
नाही आता काय उपयोग बाबा दोघायला.
नाही नाही, आता नाही,
नाही
नाही नाही
नाही आता
नाही, नको नको,
आज आज चला.
नाही.
मी आहे
हो
नाही नाही,
सांभाळायला. नाही नाही नाही, नको, मी आहे
तू जा, तू जा,
हा हा, आता आहे.
सांभाळायला. हा हा,
चला ना.
अहो आक्याची बाय करून
नको नको
अरे बाबा,
दिली.
नको.
मग
त्याच्या पण नाही का तुमच्या उमऱ्यात पाहिजे असं नाही का?
हा
तरी तुम्हाला मी म्हंटल होतं सगळी तुमची चूक आहे.
मी
मी माझ्या बापाला सांभाळत होते, पण तुमच्या मनात ना लय हे चाललेलं.
तू तू कशाला घराच्या बाहेर काढ?
तुम्ही काढला हात धरून माझ्या बापाला घरच्या बाहेर, तुम्हाला गरज काय होती?
तू तू म्हणायचं ना, तू म्हणायचं ना माझ्या बापाला घराच्या बाहेर काढू नका.
तोंडपूस मावल,
तुम्हाला कळालं कसं नाही हो? आता हेच बघायचं का?
पण तू
ना हॉटेल ना पोटाला, गेला सगळं.
काय काय किती जीव लागते तो
तोंडपूस चांगलं तोंडपूस.
हा, पाहिलं का, असं माया लावा लागत ती. हा मग
दिनाशीला हो तिकडं, माझ्या बापाला हात नको लावू.
काय काय?
ए, तिचा नवरा आहे बाई सोना.
तर माझ्या पती नवरा आहे माझ्या, मी
नवरा
नवरा आहे.
काय पण करू, मी असं हात टाकू,
आहे, नवरा आहे, जा तिकडं.
हा
हे बघ,
अशी पप्पी घेऊ, काय पण करू, तुला काय?
मग हा
लांब हात, लांब हात.
सोने गपरा, सोने गपची बाजारा.
आवाज आवाज करू नको, चुपचाप राह. आता आता तुझे संपलं सगळं.
हे बघ,
तुझा अधिकार संपला.
आपला हक्क नाही राहिला आता त्यांच्यावर.
हा
हम्म
त्यांना ना जमीन तर दिली 5 लाखाची FD केली जनावर.
हा मग
सगळंच केलं, मुलगी मेली म्हणूनच सोडली तुम्ही तर.
तुझ्यामुळे झालंय, तुला कळत नव्हतं का?
तुमच्यामुळे झाले, समजलं ना?
बापाला घराच्या बाहेर काढत असते का?
अगं बर का सोने,
तुम्हीच काढलंय, मी नाही काढलेलं.
आता
तू 6 महिने जास्त तर तू आई मेली तवाच मी जर बायको केली असती मला परवडली असती.
अरे बाबराव, सुद्धा आयडिया. अय बाबराव, अरे बाबराव, हिला नको निर्णय तू.
हा, पण मी बायको नाही केली तो करताना.
5 लाखाची FD वर हिच्या नावावर केली ना, ते वरचे 150 रुपये हिला देऊन टाक.
हा बर, देऊ टाकेल.
150 150
हा मग काय ते सुट्टे पैसे देऊन काय करणार आहे?
हा वरले सुट्टी. हा
हा
अहो 150 रुपयात मी काही एक टाइमच खात पण नाही, 150 रुपये म्हणतोय.
राहू दे लेकी वाळे तेवढं.
बाई, तू त्यांची लायकी काढली, तुझी लायकीच आहे आता. तुला त्यांनी लहानचं मोठं केलं, शिक्षण केलं, नोकरीला लावलं.
हम्म. आणि हा हा जमाई तर त्यांना काढत होता ना
मामा हे बघा, समजवा ना, नको म्हणा ना,
हा नाही आता
घरातून.
आम्ही
नाही, आता नाही. आम्ही रडलो, डासा डासा रडलो, त्यांनी जाऊ सांगितलं ना.
हो, मी काय म्हणतो, त्यांना हानी म्हणून नाही ना गोव्याला ते
हा हा हा, तिकीट बुकिंग आहे, संध्याकाळी निघायचं त्यांना, कोकण कन्यान जायचंय.
त्यांच्या पाय पडा,
हा पाय
ओ
पाय पडा.
दर्शन घ्या. हा दर्शन
हो तिकडं
चला बाहेर गोव्याला जायचंय.
हा.
पाया
हा जा,
बरं सोय रे, जाऊ का आम्ही
पड आता.
चला नाही, मी बसून देतो, चला ना,
गोव्याला? चला
चला देव बसून
आपण सोबतच जाऊ,
चला मग येतो आम्ही.
या मग तुम्ही, तू
मोठ्या गाडी सोडतो तुम्हाला.
हा हा
जा आता इथून.
हा
हा, मी जाणार नाही, तुमच्या पप्पा बरोबरच आहे मी.
गॉगल लावतो का? माल लाव.
हा हा
हा, दे इकडं.
पाय वर किती बस नवरी तुझी.
मग आणि आता तू त्यांचं
हम्म. <laughs> चला आपण
पप्पी दे, पप्पी दे.
अजिबात टेन्शन घेऊ नको.
तिकडं जाऊन घेऊ आपण.
मी काय म्हणतो दाजी, दाजी, तिला सांगून द्या ना आता पुन्हा येऊ नको मला सांगून सांग.
अरे बघ, परत माझ्या दारात यायचं नाही आता.
हा.
बाप मेला.
अहो, असं का बोलताय तुम्ही?
आणि त्या
नाही.
झाली चूक.
जमायला पण खूप चरबी होती नाही का, त्यांना घरातून काढत होते. नाही, तुम्ही सांगितलं ना मला सगळं.
नाही जावायचं जाऊ दे, आपल्या जावायचं काय घेणं नाही.
हा, मग.
बाबा, माफ करा ना.
पण माई पोर असताना मला म्हटली जा, थांबू नका म्हणा घरात.
बाई बाय माय राहत.
अहो बाबा, झाली चूक माझ्याकडून. मी नव्हतं असं करायला पाहिजे, माहिती मला खरंच चुकले मी, माफ करा.
हम्म?
ह्याच्या पुढून असं नाही होणार कधीच. ओ, तुम्ही पण माफी मागा ना.
हो, ते निघून झाली माईन.
नाही, चला चला.
चल.
अहो, डोक्याला हात
हा
ए
तुम्ही
नका लावू आता.
चल.
पण येत आहे का?
हा, चला, मी तुम्हाला सोडायला येतो,
चला.
अहो बाबा,
चाल
पाण्या पावसात सोडून देतो ना, चला ना.
चला, बाय.
चाल.
हा
अहो बाबा, थांबा ना.
नॉन.
त्याला ही महिन्यात बसून देतो आणि मग तुम्हाला निरोप द्यायला येतो.
हा हा.
अहो,
अवघडच झालाय ना.
तुमच्या मनासारखं झालंय.
अगं पण तू म्हणायचं ना मला, माझे बाप आहेत ते, त्याला आपण सांभाळू, ते मेल्यावर प्रॉपर्टी येईल. पण तू कशाला ऐकायचं माझं, तुला कळत नव्हतं का?
तुम्ही माझ्या डोक्यात एवढं सारं भरवलं की मला दुसरं काही दिसलंच नाही. मला माझ्या बापाची माया सुद्धा नाही दिसली. आज मी जर जीव लावला असता, आज मी जर सांभाळलं असतं, तर माझ्या बापाने एवढं सगळं नसतं केलं ना.
अगं पण आपल्याला सांभाळायला पाहिजे होतं आपण राहू, आपल्याला समजायला पाहिजे होतं. कितीक दिवस राहिले होते त्यांचे बरं. हा, ते गेल्यावर आपल्यालाच होती ना सगळी प्रॉपर्टी.
मला लहानपणापासून त्यांनी सांभाळलंय, माझी आई नसताना. पण मी त्यांना घरातून हाकललं. कशी मुलगी आहे मी.
हे बघ, आता रडून काही फायदा नाही, जे झालं ते झालं, जाऊ दे, रडू नको आता. आता आपल्याला काय रुपया नाही भेटणार. हा, दे विषय सोडून जाऊ तिकडं. वाटलं नव्हतं तुझा बाप खरंच दुसरं लग्न करीन म्हणून.
मी तर स्वप्नात पण विचार नव्हता केला.
कस काय भेटली काय माहित भाऊ.
मला धक्का बसायला लागला इथं अजून.
जाऊ दे, नको रडू.
हा, गेले बघा, दिले बस. करता करता आपण इथे त्याच्यामध्ये 39 लग्न लावले ना.
हे बघा, माझं डोकं दुखायला लागलं, तुम्ही जा बरं.
झेंडू बाम लावा ना.
आमच्या घरात काडी तुम्हीच लावलेली.
नाही, काडी काय लावली?
जा ना, जा ना, कम डोकं खाता, पाय पडतो जा.
दिले असेल ना पैसे तुम्हाला, तुम्हाला दारू ढोसायला.
कोणला? नाही, मला 50,000 दिले त्याला.
प्या आता 50,000ची दारू जाई तू.
बरं झालं. बघितलं का, आपल्याला कधी 10 रुपये दिले नाही काय बापानी.
पाव ही जर गेली ना, मी हिच्या बाबाला दुसरी बायको आणून देईन.
तेच करा तुम्ही.
तुम्हाला माहिती आहे एखादी?
काय तुम्हाला पाहिजे काय? काय इथं सगळ्या काय बायका वाटायला बसलेत का?
नाही नाही, नाही.
हा, सगळ्या माणसं काय बायका सांभाळायलाच बसलेत का?
हो निघा
अरे बाबा, मारतो काय?
निघा.
तुम्हाला करायची का दुसरी बायको?
तू शांत बसते का आता? डोकं नको खाऊ, तुझ्यामुळे झालं ये.
हा, तुमच्यामुळे झाले सगळं.
तुला अक्कल पाहिजे, बापाला घराच्या बाहेर काढती.